शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, जय हो, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, मे महिन्याच्या आपण मध्यावधीमध्ये आलो, म्हणजेच आज पंधरा मे, वार बुधवार. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ती आनंदाची बातमीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर याच व्हिडिओच्या माध्यमातून काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभावसुद्धा आपण बघणार आहोत, तेही पावतीसहित. काही बाजार समितीमध्ये भावात हळूहळू सुधारणा होताना दिसत आहे. ही एक प्रकारची गुड न्यूजच आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया आपण आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एकदा कापसाचे बाजारभाव पावतीसहित बघा. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार सहाशे रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सात हजार आठशे पंचावन्न रुपयाची पावतीसुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, इतर बाजार समितीचा आढावा घेऊ, व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे आनंदाची बातमी सांगणार आहे. वर्धा सात हजार चारशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा एकशे बावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार चारशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. हिंगणघाट सहा हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा लोकल कापूस तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा सातशे सहासष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. उमरेड दोनशे अडतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे दहा रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. मनवत दोन हजार नऊशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सहाशे तीस रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी चारशे एक्कावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासपर्यंत दर मिळताना दिसत आहे. घाटंजी तेवीसशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे साठ रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. सावनेर आठशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरपर्यंत दर मिळताना दिसत आहे. राळेगाव दोन हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पस्तीसपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. चला तर आनंद वार्ता बघू. मान्सूनची आनंद वार्ता. बारा जूनपर्यंत महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या हालचालीवरून मिळाले संकेत. शेतकऱ्यांसाठी एक प्रकारची आनंदाची बातमी. मित्रांनो, नागपूर मे महिन्यातील तीव्र उकाडा व अवकाळीचा सामना करणाऱ्या महाराष्ट्रात यंदा मान्सूनचे आगमन दहा ते बारा जूनपर्यंत होण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा मान्सूनचे आगमन वेळेपूर्वी होत असून नागपुरात बारा जूनपर्यंत मान्सूनच्या सरी कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली. सध्या कन्याकुमारीच्या आसपास चक्रीवादळ स्थिती आहे. तसेच केरळ किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा असून त्याचा आस मराठवाड्यापर्यंत आहे. ही परिस्थिती मान्सूनच्या आगमनासाठी पूरक असल्याची माहिती हवामानतज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली. कशी घेणार एंट्री? तर सद्यस्थिती कायम राहिल्यास याच आठवड्यात म्हणजे एकोणावीस मेपर्यंत नैऋत्य मोसमी पाऊस देशाच्या महासागरीय क्षेत्रात म्हणजे बंगालच्या उपसागरात दड दाखल होईल. अठ्ठावीस मेपर्यंत केरळमध्ये नैऋत्य मान्सून साधारणपणे एक जूनपर्यंत देशाच्या प्रवेशद्वाराजवळ म्हणजे केरळ राज्याच्या टोकावर हजेरी लावतो. मात्र सध्या तयार झालेल्या परिस्थितीनुसार तो त्यापूर्वीच म्हणजे सत्तावीस ते अठ्ठावीस मे दरम्यान केरळ किनारपट्टीवर पोहोचण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यानंतर दहा ते बारा दिवसात तो अरबी समुद्रात व तिथून महाराष्ट्रात धडकेल असा अंदाज आहे. पावसाची शक्यता कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. धन्यवाद. भेटूया पुढच्या वेळेस.